श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, आज आहे चैत्रपौर्णिमा आणि त्याचबरोबर आज आहे हनुमानजयंती. तर आपल्या घरामध्ये जे काही दोष असतात, बाधा असतात, करणे बाधा असतात, तर ते दूर करण्यासाठी आणि त्याचबरोबर घरातला प्रामुख्याने जो पितृदोष आहे तर तो पितृदोष नष्ट करण्यासाठीच आपल्याला एक अतिशय प्रभावी असा हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय ज्यावेळेस आपण करू तर त्यावेळेस घरातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर होऊन घरामध्ये सुखसंपत्ती, पैसा वाढेल आणि त्याचबरोबर आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ती होईल. आज हनुमानजयंती आहे, त्यामुळे घरामध्ये आज हनुमान चालिसाचं पठण करा, मारुती स्तोत्रमचं पठण करा. त्याचबरोबर आज घरामध्ये राम चौपाई नक्कीच तुम्ही यूट्यूबवरती ऐकू शकता. ह्या सर्व सेवा तुम्ही यूट्यूबवरती ऐकूसुद्धा शकतात किंवा तुम्हाला जर पठण करणं शक्य असेल तर पठण करा, बजरंग बाणचा पाठ करा. त्याचबरोबर आज घरामध्ये तुम्ही सुंदरकांडचा पाठ करा. ह्या सर्व ज्यावेळेस सेवा आपण आपल्या घरामध्ये करतो तर त्यावेळेस घरामध्ये जे काही दारिद्र्य संकटे असतात तर ते आपोआपच दूर होण्यासाठी मदत होत असते. ज्यावेळेस पितृदोष आपल्या डोक्यावरती असतो, आता पितृदोष अगोदर खूप छोटासा असतो, पण काय होतं आपण त्याकडे दुर्लक्ष करतो आणि नंतर तो पितृदोष कधी प्रखर होऊन बसतो तर हे आपल्याला सुद्धा कळत नाही. तर ज्यावेळेस हा पितृदोष नष्ट होतो तर त्यावेळेसच आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती होत असते. तर पितृदोष नष्ट करण्यासाठी आणि आपल्या मनातील इच्छापूर्तीसाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आपण शंभर रुपये कमवतो आणि तिथे आपण दोनशे रुपये खर्च करतो, असं आपल्या घरातलं वातावरण असतं. आता हेच वातावरण ज्यावेळेस ह्या विशिष्ट तिथी असतात त्या तिथींना ज्यावेळेस आपण काही उपाय करतो तर त्याचे लाभ, त्याचे फायदे आपल्याला खूप लवकर बघायला मिळतात. कारण का घरामध्ये जे वाईट दोष असतात ना तर ते वाईट खूप लवकर ह्या तिथींना खूप लवकर नष्ट होत असतात. या तिथींना पृथ्वी तलावरती हजार पटीने जी सकारात्मक ऊर्जा आहे तर ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते आणि ह्या सकारात्मक ऊर्जा आपल्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला गती मिळवून देण्याचं काम करत असतात. हनुमानाची आपल्यावरती कृपा व्हावी त्याचमुळे आज हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तुम्हाला माहीत आहे हनुमान हे एक ब्रह्मचारी आहे, त्यामुळे मात जर महिला मंदिरामध्ये दर्शनासाठी जाणार असाल तर त्यांनी हनुमानाचं दर्शन हे त्यांना स्पर्श करून न घेता फक्त लांबूनच घ्यायचं आहे. त्यानंतर आज तुम्हाला हनुमान मंदिरामध्ये रुईच्या पानांची माळ अर्पण करायची आहे. या सर्व सेवा आज तुम्हाला घरामध्ये ज्या सेवा सांगितलेल्या आहेत त्या करा. त्याचबरोबर तुम्हाला मंदिरामध्ये जे उपाय करायला सांगितलेले आहे ते सर्व उपाय करण्याचा प्रयत्न करा. आता तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळी बघा एक पाच नंतर तुम्ही हा उपाय करा. थोडासा अळणी भात शिजवायचा आहे. अळणी भात म्हणजे बा तांदूळ घ्यायचे, त्याचा भात शिजवायचा, पण त्यामध्ये मीठ टाकायचं नाही आहे. अळणी भात शिजवायचा. अळणी भात शिजवला त्यामध्ये थोडंसं आपल्याला दही टाकायचं आहे आणि त्यावरती थोडेसे आपल्याला काळे तीळ टाकायचे आहेत. आणि त्यानंतर हा अळणी भात जो आहे तर तो आपल्याला आपल्या घरावरनं सात वेळेस ओवाळायचा आहे. ओवाळत असताना माझ्या घरातील जे काही पितृदोष आहे, ज्या अनेक अडचणी आहेत माझ्या घरातल्या, नकारात्मक शक्ती आहेत, तर त्या सर्व नष्ट झालेल्या आहे, अशा पद्धतीचा भाव ठेवायचा आहे. आणि त्यानंतर हा जो अळणी भात आहे तो सात वेळेस उतरून आपल्याला आपल्या घरापासून थोडंसं बाजूला जाऊन जिथे कुठे अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला जागा दिसेल तर तिथे तुम्हाला हा जो अळणी भात आहे तो तो टाकून द्यायचा आहे. अगदी झाडाच्या खाली म्हणा किंवा जिथे कुठे जर पशुपक्षी असेल, कुत्रा वगैरे असेल तर तिथे तुम्ही टाकला तरी चालेल. ज्यावेळेस हे पशुपक्षी हा भात खातील त्यावेळेस आपल्या घराला जी कोणाची नजर लागलेली आहे, जे कोणाचे दोष आपल्या घराला लागलेले आहेत तर ते आपोआपच दूर होतात आणि त्याचबरोबर आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होत असते. प्रथम आपल्या लोकांवरती हे जे दोष आहेत ना तर ते दोष दूर करणं गरजेचं आहे. तर तुम्ही ज्यावेळेस हे दोष दूर कराल त्यावेळेसच आपोआप ही माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते. कारण ज्यावेळेस घरामध्ये दोष असतात तर त्यावेळेस माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही कितीही उपाय करा पण ते यशस्वी ठरत नाही. आता ज्यावेळेस वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, वाईट शक्ती, करणे बाधा ज्यावेळेस घरामध्ये असतात तर त्यावेळेस त्याचे जे परिणाम आहेत तर ते अनेक पटीने आपल्याला बघायला मिळतात. तर कसे आजारपण, अडचणी, दुःख, संकट, एक संकट संपत नाही की दुसरं संकट, गाड्यांचे सारखेच खोळंबे चालू असतात, अशा पद्धतीचं वातावरण हे आपल्यासोबत असतं. तर त्यामुळे तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो अशा पद्धतीने करायचा आहे. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. सर्व दोष, अडचणी, संकट, दुःख, दारिद्र्य दूर होऊन भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा ही आपल्यावरती होईल. तर झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढ पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.